नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. महाराष्ट्रातील सतरा लाख कर्मचाऱ्यांना होळीची भेट, हा भत्ता वाढवला जाणार, मार्चमध्ये खात्यात पगार वाढवून येणार. जाणून घ्या संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका आणि ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील लाखो सरकारी कर्मचारी आणि पेन्शन धारकांसाठी आनंदाची बातमी आहे. होळीपूर्वी राज्यातील महायुती सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांना मोठी भेट दिली आहे. राज्य सरकारने सतरा लाख कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात पुन्हा वाढ केली आहे. नवीन दर जुलै दोन हजार चोवीस पासून लागू होतील. अशा परिस्थितीत थकबाकीचाही लाभ मिळेल. वित्त विभागाच्या आदेशानुसार महाराष्ट्र सरकारने राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात बारा टक्के वाढ केली आहे. त्यानंतर चारशे त्रेचाळीस टक्क्यावरून चारशे पंचावन्न टक्के झाला आहे. ही वाढ एक जुलै दोन हजार चोवीस पासून पाचव्या वेतन आयोगाच्या अनिश्चित वेतन श्रेणीत लागू मानली जाईल. अशा स्थितीत जुलै दोन हजार चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंतची महागाई भत्ता ही फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या पगारासह रोखीने दिली जाईल, ज्यामध्ये एक जुलै दोन हजार वीस ची थकबाकी देखील असेल. वित्त विभागाच्या आदेशात काय लिहिले आहे पहा मित्रांनो. वित्त विभागाच्या आदेशानुसार सुमारे सतरा लाख कर्मचाऱ्यांना डीए वाढीचा लाभ मिळण्याची अपेक्षा आहे. महागाई भत्त्याच्या वितरणाबाबतची विद्यमान प्रक्रिया आणि तरतुदी भविष्यात लागू राहतील. सुधारित महागाई भत्त्यावरील खर्च सरकारी कर्मचाऱ्यांसाठी संबंधित वेतन आणि भत्त्यांच्या शीर्षकाखाली वाटप केलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून भागवला जाईल. अनुदान देणाऱ्या संस्था आणि जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना खर्च यांच्या आर्थिक सहाय्यासाठी निर्दिष्ट केलेल्या उपशीर्षकाखाली नोंदविला जाईल. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.